नमस्कार मित्रांनो, 100 युनिटपेक्षा ज्यांना कमी बिल येतं असे दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर म्हणजे स्मार्ट योजना राबवण्याचा संदर्भ GR आलेला आहे. GR हा आला होता 6 ऑक्टोबर 2025 रोजीची इथं तारीख टाकलेली आहे. आता जे आहे आपण बघत आहोत, आपल्या सभोवती जे आहे बरंचसं कार्बन उत्सर्जन जे आहे होत आहे बऱ्याचशा गाड्यातून आणि इंडस्ट्रीमधून. ते कमी करण्यासाठी जे आहे सरकार प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणजे हे सोलर जे आहे रूफटॉप लावणे आणि आपलं मासिक बिल जे आहे वेळेवर भरणं आपल्याला शक्य कधी होतं, कधी नाही होत. आणि त्यामुळे मित्रांनो, केंद्र शासनाच्या नवीन नवीनीकरण ऊर्जा मंत्रालयाने निर्मित केलेल्या 16/3/2024च्या आदेशानुसार दिनांक 13/2/2024पासून दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी 1 कोटी घरांना रूफटॉप सोलर यंत्रणा आस्थापित करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. यापैकी महाराष्ट्र राज्याकरिता 8.75 लाख घरांना रूफटॉप सोलर यंत्रणा आस्थापित करण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे. घरांवर सोलर रूफटॉप आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनामार्फत 2 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पांना आधारभूत किमतीच्या 60% इतके अनुदान देण्यात येत असून 2 किलोवॅट ते 3 किलोवॅट असणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पांना बेंचमार्क किमतीच्या 40% इतके अनुदान देण्यात येत आहे. अनुदानाची मर्यादा 3 किलोवॅटपर्यंत आहे. EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांनी सौर ऊर्जा प्रणालीचा अवलंब केल्यास विजेच्या बाबतीत सदर ग्राहक स्वयंपूर्ण होईल. तसेच सदर प्रणालीद्वारे विजेचा वापर करून शिल्लक राहिलेल्या विजेतून त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत निर्माण होईल. त्यामुळे सदर उपक्रमाअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील घरगुती वीज ग्राहकांना राज्य शासनाकडून अधिकच्या अनुदानाची तरतूद करून छतावर सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी ही स्मार्ट म्हणजे स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजे स्मार्ट सोलर योजना राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्याच्यानुसार काय निर्णय घेतलेला आहे बघा. शासन निर्णयामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील आणि सोलर सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजे स्मार्ट सोलर योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदाना व्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनामार्फत देण्याची मान्यता करण्यात येते. 5 लाख घरांना सुमारे जे आहे शासन याच्यामध्ये अतिरिक्त अनुदान देत आहे, जे मागासवर्गीय आहे किंवा EWS जे म्हणजे याच्यामध्ये म्हटलेलं आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहे त्यांच्यासाठी. या योजनेच्या सन 25-26 वर्षासाठी 330 कोटी व 26-27साठी 325 कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यास, तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनी सहाय्यक अनुदान वितरण करण्याकरिता नवीन शीर्ष लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देत आहे. योजनेचे उद्दिष्ट बघा काय आहे. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत त्यांना स्वयंपूर्ण बनवायचं आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे, अर्थव्यवस्थेचा विकास करणे. योजनेची संरचना कशी असणार आहे? या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 घरगुती वीज ग्राहक व ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,375 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक यांच्याकरिता छतावरील सौर प्रणाली आस्थापित करण्यासाठी राज्य शासनातर्फे अतिरिक्त अनुदानाची तरतूद करण्यात येणार आहे. त्याद्वारे सदर वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या उपक्रमात सहभागी होण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. लाभार्थ्यांचा गटनिहाय हिस्सा किती लागणार आहे बघा. दारिद्र्य रेषेखालील ग्राहक राज्य शासनाचा हिस्सा असणार याच्यामध्ये 35%, 100 युनिटपर्यंत कमी वापर असणारे सर्वसाधारण गटसाठी राज्य शासन याच्यामध्ये 20%, अनुसूचित जातीसाठी 30%, अनुसूचित जमातीसाठी 30%. सौर ऊर्जा प्रणालीवर आधारित आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत 50,000 इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक, राज्य शासन, केंद्र शासन यांच्या हिस्सा खालीलप्रमाणे असणार. जर 50% आपण पकडलं तर किती त्याचं डिस्ट्रीब्युशन होईल, इथे तक्ता दिलेला आहे की हे एक्झॅक्ट नाही आहे, परंतु त्यांनी म्हटलेलं आहे प्रति किलोवॅट जर 50,000 रुपये खर्च पकडला तर अनुदान तुम्हाला किती मिळेल. 50वर ग्राहकाचा हिस्सा दारिद्र्य रेषेखालील त्यांना 2,500 रुपये लागेल, म्हणजे 50,000चं म्हणजे 1 लाखाचं जर असेल तर 5,000 रुपये तुम्हाला लागेल. राज्य शासन त्याच्यामध्ये 35,000, 17,500 प्लस 17,500 आणि केंद्र शासन 60,000 असं जे आहे. जर 1 लाखाचं असेल बजेट तर 50,000चं असेल तर इतकं दिलेलं आहे. आणि 100 युनिटपेक्षा जे कमी करतायत त्यांना सर्वसाधारण कटलाला 10,000 रुपये लागतील. म्हणजे जर तुम्ही एक 50,000चं पकडलं तर त्याला 10,000 रुपये लागतील, 1 लाखाचं पकडलं तर 20,000 रुपये तुम्हाला लागतील, बाकी 80% मग तुम्हाला अनुदान. अनुसूचित जातीकरिता 5,000 आणि अनुसूचित जमातीसाठी 5,000 रुपये इतके त्यांना लागतील 50,000साठी. योजनेच्या लागणाऱ्या निधीचा तरतूद इथे तरतूद दिलेला, अंमलबजावणी कशी होणार आहे, खालील निकषांची पूर्तता करणारे ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबात छतावरील किंवा तर कोणत्या अनुदान लाभ घेतला, इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टल नोंदणी करणे आवश्यक. वीज ग्राहक थकीतमुक्त असणे आवश्यक. ज्या वीज ग्राहकाचा वापर वर्ष 25 ऑक्टोबर 2024 सप्टेंबरमधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त असेच ग्राहक योजनेस भाग आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपासून तर सप्टेंबरपर्यंत ऑक्टोबर 24 ते याच्यामध्ये जर कुठल्याही महिन्यामध्ये जर तुमचं 100 युनिटपेक्षा वरतं गेलं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पात्र नसाल. फक्त सिंगल फीजसाठी असणार आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवावी. डिसेंबर 2025 पर्यंत योजनेच्या दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,622पेक्षा कमी असल्यास सदर कोटा 100 ते युनिट वळवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व संचालकांना राहील. योजनेचा कालावधी 27पर्यंत त्यांनी ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये जे आहे, जे 100 युनिटपेक्षा ज्यांना कमी बिल आलेलं आहे, पूर्ण जे दिलेला जो कालावधी आहे त्याच्यासाठीच ही योजना जी आहे. दारिद्र्य रेषेखाली जे लोक आहे आणि ज्यांना 0 ते 100पर्यंतच बिल आलेलं आहे दिलेल्या कालावधीमध्ये, त्यांच्यासाठी ही योजना आहे. परंतु आता स्मार्ट मीटर लागल्यामुळे बऱ्याचशा लोकांना जे 100 युनिटच्या वरती वर्षभरातून एखाद्या वेळेस बिल येतच, तरी शासनाजवळ सर्व आकडे आहे, त्याच्यावरून त्यांनी हे काढलेलं आहे आणि इतक्या त्या जे लाभार्थी आहेत त्यांना ते फायदा देणार आहेत. तरी तुमचं काय म्हणणं आहे नक्की याच्यावरती कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.